मतदारसंघामध्ये पाच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरत राहिलो. मतदारसंघ खूप मोठा आहे. मतदारसंघाच्या गावागावामध्ये, शहरामध्ये, गल्लोगल्लीमध्ये फिरत राहिलो, लोकांची कामं करत राहिलो. माझ्या दृष्टीने मी पराभव झाला. पाच लाख अठ्याहत्तर हजार मतं पडली. मी विचार केला, पाच लाख अठ्याहत्तर हजार मतं पडली तर लोकांनी मला नाकारलेलं नाही, तर पाच हजार अठ्याहत्तर हजार लोकांनी मला स्वीकारलं. मग त्या लोकांच्या मध्ये त्यांना टाळून मी घरी बसणं मला परवडलं नाही, मला आवडलं नाही. म्हणून मी पाच वर्ष कशाची तमा न बाळगता लोकांमध्ये राहिलो, विकास कामं करत राहिलो. आणि विकास कामं करत करत असताना कधीही लोकांच्या आडी अडचणीला सातत्यानं धावून गेलो. कोरोना काळ आठवतो आपल्याला. कोरोना काळामध्ये माझा मतदारसंघ अगदी कात्रज घाटापासून जुन्नरच्या नाणे घाटापर्यंत आहे, भीमाशंकरापासून तांदळी काष्टीपर्यंत आहे. अशा या विस्तीर्ण मतदारसंघामध्ये.